आणि तो म्हणजे बिग बॉस. जसं की आपण लाईव्हमध्ये जास्त प्रमाणात तेच बघतो, एकतर बिग बॉस नाही तर क्रिकेट. तर आठवडा संपला आहे बिग बॉस हिंदीचा. सर्वप्रथम तर हे सांगावं की हिंदीचा सुरू झाल्यापासून म्हणजे आठवडा झाला आहे आता आणि आठवड्यामध्ये भरपूर गोष्टी झाल्या. नक्कीच पहिले 2-4 दिवस मी 100% ती गोष्ट बघितली नाही की काय काय होतंय, कोण कोण आलंय, कोण कोण भारी खेळतंय, कोण कोण चेहरे ओळखीचे आहेत, भरपूर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. परंतु हळूहळू जसं की सांगितलं की 5व्या 6व्या दिवसाला सुरू केलं बघणं की चला काय काय आहे बघू तरी कमीत कमी. तर आपलं जसं बघितलं की आपला प्रणित भाऊ तर होता, प्रणित मोरे. त्याच्यानंतर तर महाराष्ट्राचं कोणी नाही खरं पाहिलं तर marathi आपला. परंतु बाकीचे जे आहेत बिग बॉस सगळ्यांचंच आहेत, तसं काही आपण त्याला गोष्टी म्हणत नाही आहे. परंतु यामध्ये जर आपण बघितलं तर भरपूर किचकट सध्या पहिल्याच आठवड्यात झालेलं दिसतंय आणि प्रणित तर आपला कुठंतरी गायब झालेला दिसतोय. म्हणजे जे प्रॉपर स्टँडअप कॉमेडियन आहे, जे की सटकन उत्तर देत असतात, कोणताही प्रश्न येऊ द्या, कोणतीही गोष्ट असू द्या, त्यांच्याकडून काही लपत नसते गोष्टी, सरळ उत्तर देणं त्यांच्याकडून. परंतु इथं प्रणित एकदम शांत दिसतोय, असं वाटतंय की प्रणितला उचलून घेतलेलं आहे, म्हणजे असं उचलून तिथं ठेवलेलं आहे की चल इथं तू आलाय आणि आता तुला इथं महिना काढणं आहे, मग तू शांततेत काढ का तुला काय करायचं कर. आणि प्रणित एकदमच असा नाराज होऊन तिथं बसलेला दिसतोय. ग्रुप वगैरे किंवा कोणाशी बोलणं जास्त प्रमाणात होत नाही. आज जसं की पहिलं तानियासोबत जास्त प्रमाणात त्याचं बोलणं होत होतं, अशी चर्चा झाली, तो स्वतः त्यांना ॲक्सेप्ट केलं. परंतु मग आपण बघितलं की शनिवारी ती गोष्टसुद्धा तिथंच बिनसली. सलमान खाननं ते क्लिअर केलं की तानियाला, म्हणजे इनडायरेक्टली तानियाला समजून सांगितलं की हा टॉन्ट मारतोय फक्त, आणि त्यामुळे तानिया आणि आता प्रणित बोलत नाही, चर्चा करत नाही त्या गोष्टीची नक्कीच. तर ही गोष्ट झाली आहे. आता जर आपण याच्यामध्ये बघितलं तर कोण कोण आहे तर ते तुम्हाला माहीत पाहिजे आधी सर्वप्रथम. तर तुम्ही बघत असाल तर ती गोष्ट आधी महत्त्वाची की अशनूर कौर झाली, त्यानंतर जिशान झाला, जिशान कादरी, जे की गँग्स ऑफ वासेपूरचे लेखक आहे, परत ॲक्टिंगसुद्धा त्यांनी केलेली आहे. तर हे आहेत. त्यानंतर तानिया मित्तल आहे, तानिया मित्तल आहे. त्यानंतर आवेश दरबार आहे, ज्याचे भरपूर फॉलोअर्स आहेत, 30 मिलियनपर्यंत फॉलोअर्स आहेत त्यांचे. नंतर नगमा आहे, नगमा आणि आवेश ही जोडी झालेली समजा. अभिषेक बजाज आहे, अभिषेक प्रत्येकावर बोलू आपण आता. बसीर अली आहे, गौरव खन्ना आहे, नतालिया आहे, प्रणित आहे आपला, फराना भट आहे, त्यानंतर नीलमगिरी आहे, कुनिकाजी आहे, मृदुल आहे, त्यानंतर शहबाज बादशाह आहे आणि अमाल मलिक आहे. तर हे आहेत संपूर्ण जर आपण स्पर्धक बघितले. परंतु यामध्ये जर पाहिलं तर कोण जास्त टोमणे मारतंय किंवा कोण जास्त डॉन टाईप वागतंय, कोण जास्त पानसट खेळतंय ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं, आता एकेकांचं चर्चा करणार आहोत नक्कीच आपण, परंतु सुरुवात तर प्रणीतपासून, जे की आपण बघितलं की शनिवारी प्रणीतवर भरपूर गोष्टी झाल्या. सलमान खानने डायरेक्टली इनडायरेक्टली संपूर्ण गोष्टी एक्सप्लेन केल्या की तुझे माझ्यावर जोक मारले होते, तू माझ्यावर जे गोष्टी बोलला होता तर ते नक्की चुकीचं आहे आणि त्या लेवलपर्यंत जोक मारणं चुकीचं आहे. तर भरपूर गोष्ट झाली होती, तो व्हिडिओसुद्धा आपण बनवला. तर त्याच्यानंतर खरं पाहिलं तर प्रणीत कुठेतरी डाऊन झालेला दिसला. त्यानंतर अतिशय शांत, म्हणजे पहिलं जे डायलॉग येत होते थोडेफार, जे कॉमेडी होत होती ती तेव्हापासून तर बंदच झाली, म्हणजे कालपासूनच, शनिवारपासून तर. आणि ह्या शोमध्ये म्हणजे रविवारच्या जो एपिसोड झाला त्याच्यामध्ये पण आपल्याला कुठेच गौरव दिसलेला नाही आहे. सगळा लपलेला गौरव आपल्याला दिसतोय. कुठेतरी ग्रुप बनेल, कुठेतरी 2-4 जण एकत्र येतील आणि कुठेतरी मी चर्चा करू, असं तसं झालेलं सध्या तरी दिसतंय. तर हा प्रकार सध्या तरी घडतोय. यानंतर नक्कीच आपल्याला बघता येईल यामध्ये काय काय गोष्टी नीट नक्कीच यामध्ये काय काय गोष्टी घडू शकतात हे बघावं लागेल. आता कोण 2-3 टास्क झाले, आता तसं पाहिलं तर 2-3 गेम झालेले आहे, परंतु जे महत्त्वाचे आहेत ते बघूया आपण. आता जे आजचं झालं ते पण बघूया. परंतु कोण कोण सध्या बघतोय की डॉन सारखं बघतोय आपण, तर जिशान कादरी 100% डॉन सारखंच खेळतोय. आणि एका टास्कमध्ये जे लिडरशिपची टास्क होती पूर्ण संपूर्ण, त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर त्याचं नाव भरपूर जणांनी घेतलं की त्याच्यात लिडरशिप आहे, क्वालिटी आहे ती. तर जिशान कादरी आहे. अशनूर कौरला सुद्धा चांगला भाव मिळताना दिसतोय सध्या. भरपूर प्रसिद्ध ती आहेच, नक्की पॉप्युलर आहे आणि भरपूर भाव मिळतोय तिला. त्यानंतर आपण जर बघितलं तर तानिया मित्तलवर भरपूर कॉन्ट्रोवर्सी झाली, भरपूर चर्चा झाली शनिवारी सुद्धा आणि आजसुद्धा झाली. रविवारी जर आपण बघितलं तर एक सलमाननेच एक टास्क दिला होता, तर त्याच्यात तिचं नाव भरपूर जणांनी घेतलंय, तो सुद्धा डिस्कस करूया आपण नक्कीच. तर त्यानंतर आपण जर बघितलं तर आवेश दरबार सध्या तरी मीडियम आहे, कोणताच प्लस किंवा कोणतीच मायनस गोष्ट नाही आहे सध्या नक्कीच. आणि त्यानंतर नगमाचं पण ते सेम आहे, सध्या काहीच नाही आहे. अभिषेकला सध्या संपूर्ण एपिसोड आपण बघितला, शनिवार रविवार म्हणा किंवा मागचा संपूर्ण आठवडा म्हणा, अभिषेक सध्या मायनसमध्ये आहे, 100% मायनसमध्ये जातोय. त्याच्यावर भरपूर कॉन्ट्रोवर्सी, सगळेजण जवळपास हे जे आहेत नाव यापैकी एक 60 ते 70% लोक हे त्याच्यावर नाराजच दिसत आहे सध्या. एक आपण बघितलं तर अशनूर कौर ही एक पॉझिटिव्हली त्याला बघतीये.
2-4 चर्चाचे सीन दिसले त्यामध्ये, बाकीचं सगळं अभिषेकला निगेटिव्ह दिसतंय. आणि जे मग पुढे लीडरशिप क्वालिटी झाले किंवा फॉलोअर झाले त्याच्यामध्ये सुद्धा अभिषेकचं नाव हे मायनसमध्येच गेलेलं आहे. आणि यामध्ये अजून जे उठून दिसतंय किंवा ज्यावर भरपूर चर्चा होतीये तर त्याचं नाव सांगायचं झालं तर कुनिकाजी. कुनिकाचं नक्कीच एक निगेटिव्ह भरपूर जण म्हणता पण आहे, भरपूर जण पॉझिटिव्ह पण म्हणताय. काही जणांना नाहीच आवडत आहे, काही जणांनी आता जसं की आजचा जो पूर्ण एपिसोड झाल्यानंतर छोटासा भाग दाखवण्यात आला त्याच्यात भरपूर जण कुनिकाजींना नाव ठेवताना दिसत आहे आणि त्यांनी कॅप्टन्सीसुद्धा सोडली, लगेच लगेच त्यांनी कॅप्टन्सीसुद्धा सोडली आहे. आणि त्यानंतर जर आपल्याला बघायचं झालं अजून एक नाव जे की चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतंय नक्की आणि अपेक्षा नव्हती असं एक प्रकारे अपेक्षा नव्हती असं त्यांचं स्टेटमेंट साहेबांचं येतंय, अमाल मलिक, जे की अमाल मलिक आणि अभिषेकचं भांडणंसुद्धा झाले, जे की शिव्या वगैरे तिथपर्यंत गोष्ट गेली होती. तर नक्कीच अमालकडून ही अपेक्षा नव्हती, जे की स्टार्टिंगपासून असं वाटलं नव्हतं की तो त्या टाईपचं राहतोय म्हणून, परंतु आम्हाला भरपूर शिव्या वगैरे दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे नक्कीच निगेटिव्ह गोष्ट तर झालेलीच आहे, 100% निगेटिव्ह गोष्ट झालेलीच आहे. तर तो एक पॉईंट आहे. आता जर आपण बघितलं तर कालचा जर एपिसोड बघितला तर त्यामध्ये जास्त प्रमाणात तर नक्कीच प्रणीतला टार्गेट करण्यात आलं होतं. एक टोमणं मारलं पण प्रेमानं मारलं, परंतु एक जो शेवटचा भाग होता तो नक्कीच प्रणीतवर होता आणि नक्कीच त्याला संपूर्ण गोष्टी कळाली. परंतु त्यानंतर जर बघितलं तर ते खऱ्या गोष्टी होत्या की तो ग्रुपमध्ये राहण्याचा प्रयत्न करतोय. एक टास्क झाला, त्याच्यावरच आपण डिस्कशन करूया आणि त्याच रिलेटेड संपूर्ण गोष्टी आहेत. लीडरशिप आणि फॉलोअर्स हा एक टास्क होता की कोण लीडरशिपचं बनू शकतो लीडर आणि कोण आहे की जो फॉलोअर्समध्ये पडतोय फक्त, म्हणजे कोणाच्या मागं राहणं, कोणाच्या गोष्टी त्या गोष्टी करणं, तर तसं कोण कोण आहे. तर यामध्ये जर बघितलं तर लीडरशिपला सर्वात जास्त जे नाव आलं ते जिशान कादरीचं नाव आलं की जिशान कादरी हा खरंच लीडर बनू शकतो, जिशान कादरी हा खरंच टीम सांभाळू शकतो, पूर्ण घर हे बिग बॉसचं सांभाळू शकतो, ही गोष्ट झाली. त्यानंतर अशनूर कौरचं 1-2 वेळेस नाव आलं लीडरशिपमध्ये, परंतु जे फॉलोअर्स आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त जे नाव आलं फॉलोअर्समध्ये त्यामध्ये आलं अभिषेक बजाजचं. अभिषेक बजाजचं जास्त नाव आलं, जवळपास 7-8 जणांनी त्याचंच नाव घेतलं की त्याचं तर पॉईंटच नसतो काही, पहिली गोष्ट तर. आणि त्याच्यानंतर मग तो म्हणजे सर्वजण नाराजच, एक प्रकारे नाराजच गोष्ट झाली. त्यानंतर जर आपण बघितलं तर गौरवनं, जसं की गौरवनं फराना भटला हे फॉलोअर्समध्ये टाकलं. त्यानंतर लीडरशिपमध्ये मला असं वाटतं अशनूरला टाकलं. तर यामध्ये ह्या गोष्टी घडताना आपल्याला दिसते. तर आता यामध्ये जर आपण बघितलं तर सर्वात जास्त जो भाव मिळतोय सध्या तो जिशान कादरीला आहे.
लीडर म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी घडत आहेत त्याच्यामध्ये. आणि जो निगेटिव्ह सर्वात जास्त जातोय, जो की सगळ्यात जास्त पॉईंट होतोय, अभिषेक बजाज. अभिषेक बजाजला सर्वात जास्त सध्या ट्रोल करण्यात येतंय. सध्या तरी हे चित्र दिसतंय की अभिषेक जे खेळणं आहे ते दिसत नाहीये किंवा निगेटिव्ह दिसतंय सर्व. दिसत नाही असा शब्द तो वापरू नाही शकत, कारण खरं दिसत नाहीये ते प्रणित मोरेचं. या सर्वांमध्ये जर बघितलं तर, कारण नतालियाला तुम्ही कन्सिडर करू नाही शकत, कारण मॅडमला हिंदी शिकायला जसं आपण पहिल्या याच्यात सांगितले की मॅडम 2-3 आठवडे आरामशीर काढतील. ते कशाला काढतील? हिंदी शिकण्यात, याला बोलण्यात, त्याला बोलण्यात 4-5, 2-4 आठवडे त्यांचे निघून जाणार आहे. परंतु हे झालं, प्रणित झाला आपला, प्रणित गोष्ट झालं तर त्याला नक्कीच ती संपूर्ण गोष्ट आहे, परंतु सध्या तो कुठंच दिसत नाहीये. तानिया सोबत जे चर्चा चालू होती त्याच्यात तरी थोडाफार दिसत होता पहिली गोष्ट. आता तर ते पण दिसणार नाही आणि ते काही लवकर असं लगेच चर्चा त्यांचं गोष्ट जे नाराजी आहे ती लगेच दूर होऊन लगेच चर्चा करणं अशी सुद्धा गोष्ट दिसत नाहीये सध्या तरी. मग त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त कमी जो आहे संपूर्ण आठवड्यात प्रणित दिसला आणि प्रणितला बरजबळी आणल्यासारखंच होतंय की चला काहीतरी गोष्ट झाली, काहीतरी सिक्रेट होतं, त्यामुळे मला शोमध्ये यावं लागलं बरजबळी आणि मी खेळतोय, खेळलो तर खेळलो नाही तर बाहेर जाईन. प्रणित नॉमिनेटसुद्धा झाला होता पहिली गोष्ट तर, परंतु ह्यावेळेस ह्या आठवड्यात कोणीच बाहेर गेलं नाही आहे, परंतु पुढच्या आठवड्यात नक्कीच भरपूर गोष्टी घडू शकतात. आता दुसरं जे आहेत, जे खरा टॉपिक होता की तो अमाल मलिकचा होता. पहिलं गोष्ट तर अमाल मलिक वरून ज्या अपेक्षा होत्या त्या नक्कीच भरपूर गोष्टी वेगळ्या होताना दिसत आहेत. अमाल मलिक जसा दिसायला पाहिजे तसा दिसत नाही आणि ही जर कधी खरं सत्यता असेल तर नक्कीच तो आता सुद्धा बाहेर गेला तरी चालतो खरं पाहिलं तर, कारण भांडणं हा भाग वेगळा, परंतु एक आयडल म्हणून गोष्ट होते त्याच्याकडे, कारण भरपूर मोठा सिंगर किंवा कंपोजर आहे आणि त्या प्रकारे जो खेळतोय सध्या, जे की तिथं जेवण करतात तो जी रूम होती तुम्ही जर पाहिलं असाल त्या रूममध्ये जेवण नको करू अभिषेकला असं म्हटला, तिथं बसू देत नव्हता, तो भाग वेगळा, चल थोडंफार खेळताय ठीक आहे, परंतु त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर शिव्या देणं, सरळ सरळ शिव्या देताना आपल्याला दिसलाय अमाल मलिक, सरळ सरळ बीप करण्यात आलं ती गोष्ट. अभिषेकनं दिली मान्य आहे, सर्व गोष्टी आहेत, परंतु आपला पॉईंट सध्या आपला अमालवर चालू आहे, तर अमालनं सुद्धा सरळ सरळ ढळढळ दिसतंय की त्याने शिव्या दिलेल्या आहे आपल्या भाषेत जर सांगायचं तर. तर नक्कीच ती गोष्ट जनतेला पटणारी नाही आहे, कारण सुरुवातीला आपण पहिला जो एपिसोड केला होता या व्हिडिओचाच, तर त्या संदर्भात हेच होतं की बघण्यास मजा येणार ती कोणाला येणार, एक तर प्रणितला येणार, आपला आहे महाराष्ट्राचा आहे, सपोर्ट करायलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट होती की ते अमाल मलिकला पण बघायचं आहे की अमाल मलिकचं नाव खूप मोठं आहे, खूप चांगला सिंगर आहे, खूप चांगला कंपोजर आहे, तर नक्कीच त्याच्यावर सुद्धा लक्ष होतं. परंतु जी गोष्ट घडली आहे, जी गोष्ट त्याने शिव्या दिल्या आहेत, त्या गोष्टी खाणं जेवण करताना तर आपण म्हणतोच, जेवण करताना तर कोणाला टोकत पण नाही, इथं सरळ ढळढळ शिव्या देताना दिसतोय तो, तर ती गोष्ट घडली आणि तिथं बसू देणं न बसू देणं ठीक आहे, जेवण करू दिलं असतं, त्यानंतर बोलणं झालं असतं, त्यानंतर चर्चा झाल्या असत्या. सरळ शिव्या देतोय भाऊ, तर नक्कीच निगेटिव्ह पॉईंट झालेलाच आहे. त्यानंतर आता नाव नाही आठवते कोण बोललं, एक म्हटलं सुद्धा की तू जे बोलतोय, रात्रीच्याच सीनमध्ये दाखवण्यात आलं की तू जे बोलतोय हे तू फक्त एकटा बोलत नाही, तुझे वडील सुद्धा तुझ्याद्वारे बोलताय आणि भाऊ अरमान मलिक तो पण बोलतोय. तर नक्कीच तू जे बोलतोय जरा लक्ष ठेव, जरा व्यवस्थित बोल, तेच जे बाहेर दिसतंय ते नक्कीच वाईट दिसणार आहे. तर ही चर्चा झाली होती शेवटी शेवटी, परंतु त्यांना पण ती गोष्ट काही सिरियसली घेतलेली नाही, ती गोष्ट सुद्धा मजाकमध्ये घेतली. आणि त्याच्या बाजूला जी बसली होती अजून, म्हणजे एक जण दोन मुली होत्या त्या, त्यापैकी एक तर त्याला चढवत होती की हा तू जे बोललाय ते खरंच बोललाय. आणि साहेब खरंच लहान दिसतंय मॅच्युरिटीमध्ये अमाल मलिक खरंच, म्हणजे की म्हटलंय की मला मी जसं आहे ते मला दाखवायचं आहे. आता भाऊ काय दाखवणार आहे तेच कळणार नाही ती गोष्ट. तर नक्कीच अमाल मलिकचं इम्प्रेशन ह्या रविवारी म्हणजे आज झालेल्या एपिसोडमध्ये सरळ सरळ हे निगेटिव्ह जाणार आहे 100% ना ही गोष्ट घडताना दिसते. ठीक आहे, आता आपण बघितलं की अमाल मलिक आणि अभिषेकचं भांडण हे सुरुवातीपासून म्हणजे 5-6 दिवसापासून हे रेग्युलरली चालूच आहे. ठीक आहे, हे नॉर्मलमध्ये, परंतु शिव्या देण्यापर्यंत अमाल मलिकला तर नक्की बघू शकत नव्हते, तर ती गोष्ट घडताना दिसली. चला, तो भाग नक्कीच पुढं ऑब्झर्व होणारच आहे ती गोष्ट. आणि सलमान किती वेळेस कव्हर करणार हे सुद्धा पाहणं तेवढं महत्त्वाचं ठरणार आहे. ठीक आहे, सलमानचं आता ओळखीचं म्हणजे असं झालं की सलमान त्याला लहानपणीपासून बघितलेलं आहे. आता सलमान म्हणतोय की मी कव्हर नाही करणार, परंतु किती वेळ ते पण बघावं लागणार आहे की काय गोष्ट होती, किती वेळपर्यंत ते पडदा राहणार आहे, ती एक महत्त्वाची गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आता जर आपण दुसरीकडे वळत झालं तर अशनूर कौर ही सध्या भरपूर एक प्रकार म्हणू शकतो लीडरशिपमध्ये पण आहे. कारण जर आपण बघितलं तर जिशन कादरीनंतर सर्वात जास्त ओट किंवा सर्वात जास्त भाव जो मिळतोय तो अशनूर कौरला आहे, की शांततेत खेळती, सगळ्यांचं ऐकून घेती, पॉईंट व्यवस्थित मांडती, ह्या संपूर्ण गोष्टी दाखवताना दिसत आहे एक प्रकारे पाहिलं तर. तर नक्कीच भरपूर गोष्टी तिच्या अवतीभोवती फिरताना ह्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला दिसू शकतात, नक्कीच ती गोष्ट होऊ शकते. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर 2-4 सध्या जे स्पर्धक आहे ते आठवडाभर व्यवस्थित दिसले. हे दिसण्याचाच खेळ आहे. जर पब्लिकला तुम्ही दिसले नाही तर नक्कीच काय वोट मिळणार. तर अशनूर कौर ही दिसली, त्यानंतर आपण जिशन कादरी दिसली, त्यानंतर तानिया मित्तल निगेटिव्ह असू द्या, काही गोष्टी पॉझिटिव्ह असू द्या, जास्त प्रमाणात तर निगेटिव्ह गोष्टी भरपूर होत्या, परंतु ते सुद्धा दिसले. आपण जर बघितलं एक टास्क झाला होता, त्याच्यात तानिया मित्तल आणि अशनूर कौर होतं की कोण जास्त स्वतःला फुगीर समजतं. एक marathi भाषेमध्ये ती गोष्ट झाली होती की कोण जास्त एक अमीर आहे बाबा, मी ह्या टाईपची आहे हे समजतं. तर त्यामध्ये सर्वात जास्त मतं मॅडमला, तानिया मॅडमला मिळाले आहेत की जे दिसती तसं नाही आहे, भरपूर गोष्टी घडताना दिसत आहेत तिथं पण. तर नक्कीच निगेटिव्ह म्हणा की पॉझिटिव्ह म्हणा, परंतु तानिया मित्तलसुद्धा आपल्याला आठवडाभर दिसली.
आता पुढच्या आता हे काय होतं की एक बिल्डअप होऊन जाते गोष्ट की चला हे आहेत आहेत, मग संपूर्ण 2-4 आठवडे ती आपल्याला ओळख राहत असते की तान्या मित्तल आहे, या प्रकारची ती आहे, तसं चालत राहतं. जसं की आपल्या marathi बिग बॉस सीझन 5 मधील आपण म्हणू शकतो निक्की, निगेटिव्ह तर निगेटिव्ह शेवटपर्यंत मॅडम निगेटिव्ह राहिल्या, परंतु दिसत राहिल्या प्रत्येक आठवड्यात, प्रत्येक दिवशी, प्रत्येक वेळेस आपल्याला निक्की तिथं कॉन्ट्रोवर्सी करताना दिसली. पॉझिटिव्ह असू द्या, निगेटिव्ह असू द्या, कोणती गोष्ट असू द्या, निक्कीचं नाव नेहमी राहायचं. म्हणजे भाऊचा धक्का आला, रितेश भाऊ आले की निक्कीचं नाव घेणार, निगेटिव्ह गोष्टी होणार, भरपूर गोष्टी होणार, परंतु चर्चा तर होती ना, निक्कीची चर्चा तर झाली. अरबाज नक्कीच मागे होता, निक्कीच्या पुढे पुढे जे टॅग होता निक्कीचा त्याच्या मागे अरबाज राहायला मान्य आहे ती गोष्टीला, परंतु निक्कीचं नाव होतं. तसं मला वाटतंय की तानियाचं पण तसंच होणार आहे, निगेटिव्ह असू द्या, पॉझिटिव्ह असू द्या, तानियाचं नाव हे कंटिन्यू लागणारच आहे. अशनूरचं जर पाहिलं तर आता हा आठवडा जर कधी प्रॉपर पॉझिटिव्ह गेला, हा आठवडा जर कधी प्रॉपर अशनूरचा पॉझिटिव्ह गेला तर नक्कीच पुढं तिला फायदा होणारच आहे. आणि कॅप्टन्स तर 100% मला तसं वाटतंय आता पुढच्या 1 ते 2 याच्यामध्ये ती 100% होणार अशनूर, कारण जिशान कादरी आणि अशनूर कौर हे सध्या टॉपला दिसत आहे. त्याच्यानंतर जर बघायचं झालं तर आवेश दरबार झालं किंवा नगमा झालं किंवा बसीर अली झाले, हे सध्या हा आठवडा गाजवण्याच्या दरम्यान दिसत आहे. किंवा अजून एक नाव आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर मृदुल पण तसं करू शकतो. तर हे 2-4 जण आहेत की जे हा आठवडा गाजवू शकतात. आवेश दरबारचं जर आपण बघितलं, हा टास्क जो होता फॉलोवरचा किंवा लिडरशिपचा, तर त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करत होता, परंतु जर आपण पाहिलं तर नक्कीच आणि चांगला दिसतोय सध्या आठवडाभर चांगला दिसतोय, त्यामुळे नक्कीच हा भाव खाऊ शकतो. आणि नगमाचं सध्या काहीच सांगता येत नाहीये. आता पुढचं जर बघितलं तर बसीर अलीचा शेवटचा पॉईंट आवडला की जो होता अमाल मलिक आणि अभिषेकच्या भांडणामध्ये. जेव्हा अमाल शिव्या देत होता तेव्हा बसीर अली नक्कीच तिथं म्हणत होता की तू काही कर, काही बोल, फक्त शिव्या नको देऊ, काय भांडायचं, कोणाला भांडायचं, काय करायचं तुला ते कर, फक्त शिव्या नको देऊ. तर नक्कीच ती गोष्ट घडली. शहेबाज बादशाह आपल्याला दिसलाच नाही ना संपूर्ण याच्यामध्ये, तर ती गोष्ट कळायला नाही, म्हणजे तो नाहीच याचा अर्थ, कारण आत्ता बघणं सुरू केलेलं आहे त्यामुळे नक्कीच काही गोष्टी कळणार नाही लवकर. तर हा भाग दिसलाय. फरहाना भट तर नक्कीच काही दिवस तर बाहेरच होती, त्यानंतर परत एकदा आतमध्ये आली, दुसऱ्या रूममध्ये होती, त्याला नाव सध्या नाही आठवत आहे. तर ती गोष्ट घडलेली आहे, त्यामुळे तिचं नाव सध्या चर्चेत तर नाहीच आहे. आणि नतालियाचं जसं सांगितलं की ते भागच वेगळा आहे. तर हे आहेत. नीलम गिरीसुद्धा निगेटिव्ह दिसलेली आहे, भोजपुरी ॲक्टर आहे.
फॉलोअर्स आणि लीडरच्या याच्यामध्ये सुद्धा फॉलोअर्समध्येच नीलमगिरीचं भरपूर नाव आलेलं आहे आणि नक्कीच निगेटिव्ह दिसते, पण तोंडावर बोलणारी दिसते. नीलमचं जे आहे ते सगळ्यात जास्त भांडण हे अभिषेकसोबत दिसतंय सध्या. अभिषेकचं तर भरपूर जणांसोबत भांडण दिसतंय, परंतु नीलम डायरेक्टली बोलताना दिसते आपल्याला सध्या. कुनिकाजी सुद्धा मागं पडलेलीच आहे अभिषेकच्या. अभिषेक जर ह्या आठवड्यात पॉझिटिव्ह दिसला नाही तर रेग्युलर आपल्याला तो सुद्धा निगेटिव्ह दिसू शकतो. म्हणजे आपल्याला तान्या मित्तल आणि अभिषेक बजाज हे निगेटिव्ह पुढच्या याच्यामध्ये दिसू शकतात. आता काय पॉझिटिव्ह गोष्ट घडतात तो भाग वेगळा. जसं की हे कॅरेक्टर सगळे आपले marathi याच्यासारखे दिसतात. जसं की जान्हवीच बघा, सुरुवातीला जान्हवी तुम्हाला आठवत असेल तर भरपूर निगेटिव्ह दिसली. पहिला पॅडी दादाला त्यांच्या अभिनयावरून बोलली, पॅडी दादाला म्हणा किंवा मग वर्षाताईंना सुद्धा बोलली. पॅडी दादाला म्हटले की तुम्हाला जे अवॉर्ड दिले ते परत घ्यायला पाहिजे सरकारने, इथपर्यंत लेवल गेली होती. तर जान्हवी जशी होती त्याच प्रकारचं नीलमगिरी म्हणा किंवा मग जे तानिया मित्तल आहे त्या प्रकारचं जर गोष्ट घडल्या तर ठीक आहे. सध्या तानिया मित्तल ही 50-50% आहे, अर्धी पॉझिटिव्ह दिसते अर्धी निगेटिव्ह दिसते. तानिया मित्तलला खरं पाहिलं तर कुनिकाजीचा भरपूर सपोर्ट मिळतोय. जर आपण पाहिलं तर तानिया मित्तलला लिडरशिपच्या याच्यामध्ये पण त्यांनी ठेवलं आहे, तर सपोर्ट आहे तिला, मान्य आहे. परंतु आता जर आपण बघितलं तर एकतर कुनिकाजी, नीलमगिरी हे असे की एकतर निगेटिव्ह जाणार नाही तर पॉझिटिव्ह जाणार, ह्या 2-4 गोष्टी घडू शकतात. <clears throat> तर त्या याच्यामध्ये मृदुलचं असं झालं सध्या की युट्यूबर आहे, त्याची माहिती युट्यूबर आहे तो, तो पण सध्या प्लस मायनस गोष्टीमध्येच आहे, ठीकठाक दिसतोय. एका आठवड्यात नक्कीच काही गोष्टी कळत नसतात, सर्वच गोष्टी तुम्हाला क्लिअर होणार अशी सुद्धा नाही आहे. हळूहळू आता गोष्टी पुढे येईल आणि बघूया. बसीर अली चमकू शकतो बोलताना. तर हे आहेत स्पर्धक आणि ह्या होत्या गोष्टी. तर हे संपूर्ण आठवडा असा गेला आहे, काही जास्त तर नक्कीच बघितलेला नाही आहे. शनिवार रविवार जास्त प्रमाणात बघण्यात आलं आणि त्याच्यामध्ये 2-4 पॉईंट जे होते ते होते. आणि नक्कीच प्रणीतची जी गोष्ट घडली त्यावर तर चर्चा झालीच पाहिजे होती, त्यामुळे मी तो विषय घेतला की ही जी गोष्ट घडती प्रणीतची की तो दिसतच नाही आहे, तर नक्कीच ह्या आठवड्यात तरी ॲटलिस्ट तो दिसावा. बघूया काय होतं त्याच्यामध्ये. प्रणीतने भरपूर जोक सलमान खानवर मारलेले आहे. सलमान खानवर जसं पाहिलं आपण तर त्यांनी जर सांगत झालं प्रणीतचे सलमानवर मारलेले जोक, तर सलमान जो पहिला जोक सलमानवर मारलेला प्रणीत भाऊने कि सलमान जो है उनके घर कोई जानवर लेके नहीं जा सकता, सलमान के घर पे जो भी आता है वो जानवर लेके नहीं आ सकता, क्योंकि उनको पता है कि वो मतलब सलमान खान वो जानवर को लेके फार्म हाउस में ही जाएंगे. तर ह्या प्रकारचा एक जोक भाऊने मारला होता प्रणीत भाऊने.
यावर नक्कीच त्यांनी आता जसं सलमान म्हटला की मी रील बघितलं आहे भाऊ, तू जे जोक माझ्यावर मारले आहेत ते मी बघितले. तर त्यातला हा एक जोक मारेल होता त्याने. प्रणितने अजून एक जोक मारेल आहे की सलमान साईन नाही कर रहा था एक मूवी, चित्रपटच आता marathi आपले, तर मूवी साइन नहीं कर रहा था. तो रोहित शेट्टी ने सलमान को कहा, इस मूवी में आपको गाड़ी चलाने को मिलेगी और जैसे चलानी है वैसे चलाने को मिलेगी. गाडीचा संदर्भ जोडला तिथे. तर नक्की ज्यांना कळायचं त्यांना कळालं असेल ते. तर सलमान तो फटाक से साईन कर देता है. तर हा एक जोक त्याने मारला होता. त्यानंतर अजून एक जोक होता की सलमान पैसे खाता है, किसने कहा सलमान पैसे खाता है, सलमान दूसरों के करिअर खाता है. तर सलमान कोणाचे करिअर खातो, सलमान खान कोणाचे करिअर खाऊन बसलाय, या टाईपचे तो जोक होता. जसं की त्याच्यामध्ये भरपूर जण म्हणतात विवेक ओबरायचं सरळ नावचं, विवेक ओबरायचं नाव घेतात, भरपूर जणांचे वेगवेगळे नाव घेतात. तर सलमानने कोणाकोणाचे करिअर खाल्ले, सलमानने काय काय केलेलं आहे त्यावर नक्कीच याने जोक मारलेले आहे. तुम्ही एक जर बघितलं असं मागच्या बिग बॉसमध्ये एक स्पर्धक आला होता की ते म्हणतो तुझे कुत्ता बना के छोडूंगा, या टाईपचा डायलॉग सलमाननं मारला होता. तो अजूनही चालतात, ते रील अजूनही येतात, भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत त्याबाबत सुद्धा. तर नक्कीच हेच जोक प्रणितनं मारलेले आहे आणि सलमाननं ते संपूर्ण की मी तुझे रील बघितले, तू माझ्यावर काय जोक मारले, आणि त्यावर सलमान म्हटलं सुद्धा की तुला काही बोलायचं असेल तर तू फक्त सुरुवात म्हणजे डायरेक्टली तर त्यांना असं नाही म्हटलं की तू माझ्यावर जोक मारले आहे आणि तू असं मारू नाही शकत आणि असं मी केलंच नाही आहे, तर त्या गोष्टी नाही बोलला. त्यांना व्यवस्थितपणे पट्ट्यात घेतलं पहिलं प्रणितला. म्हणजे गोष्ट अशी केली की प्रणितला तानियाबद्दल पहिलं डिस्कस केलं की तू तानियाला समोर घेऊन हे जे तू जोक मारतो, हे जे काही तू पूर्ण डायलॉग मारतो, हे तानियाला सोबत घेऊन मारतो किंवा तानिया ही तुला काही रिप्लाय देत नाही, काही बोलत नाही म्हणून तू तिच्यावर जास्त जोक मारतो. त्यानंतर तुला दुसऱ्यावर जरी जोक मारायचे असेल तरी तू तानियाला सोबत घेऊनच करतो, तुला तानियाला सोडून तू एकटा काहीच दिसत नाही. त्यानंतर चर्चा रंगली की त्यानंतर तू जर गोष्ट तसं प्रणित म्हटला की तसं नाही आहे, मी तिला डायरेक्ट तोंडावर बोलतो. तर तेच सलमानचं म्हणणं तेच आहे की तू तोंडावर बोलतोय, परंतु जर तू मागं बोलत असेल, जसं की आता तू माझ्यावर विविध जोक मारलेले आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं की कोणकोणते जोक मारले, तर तू माझ्या जागी असता, मी तुझ्या जागी असतो, तर तुझं काय रिॲक्शन असतं? तर नक्कीच तो म्हटला होता की मराठीमध्ये म्हटलं होता, तो काय म्हटलं होता सलमान आपलं प्रणित, जुनी गोष्ट आहे, जाऊ द्या, जुनी गोष्ट विसरा भाऊ, या प्रकारची त्यानं डायलॉग मारला. सलमान म्हटलं ठीक आहे, विसरून जातो.
हां, हा डायलॉग होता एक प्रकारे की ठीक आहे, विसरून जातो ती गोष्ट, परंतु त्यामध्ये भरपूर चर्चा रंगली. आता त्याच्यानंतर सलमान म्हटला ती अत्यंत महत्त्वाची की तू जर माझं नाव वापरून तुझं पोट भरतोय, स्वतःचं पोट भरतोय, तर मी आनंदी आहे तुझ्यासाठी. की तू जर माझं नाव वापरून मला अशा शिव्या देऊन अशा गोष्टी बोलून जर तुझं पोट भरतंय, तुला प्रसिद्धी मिळते, तुला पैसा मिळतोय, तर ठीक आहे, मी आनंदी आहे. खूप जण कॉमेडी करतात, सलमानचं हे म्हणणं होतं शनिवारी की खूप जण कॉमेडी करतात, किकू आहे, कृष्णा आहे, कपिल आहे, हे कॉमेडी करतात नक्कीच, परंतु हे अशा प्रकारची कॉमेडी करत नाही जी तू त्या प्रकारची करतोस ना, ज्या स्टेटमेंट तू देतो त्या प्रकारची तर ते नक्कीच करत नाही. तुम्हाला जे जोक मारायचे आहे माझ्यावरती मारा, जर ते तुम्हाला मदत करत असेल, मग ते पैशाच्या बाबतीत असू द्या, प्रसिद्धीच्या बाबतीत असू द्या, कोणत्याही बाबतीत असू द्या, तर नक्कीच करा, मला काही अडचण नाही आहे. फक्त प्रणितला त्यांना अजून एकदा टार्गेट केलं किंवा इनडायरेक्टली किंवा म्हणू शकता तुम्ही असं बोलला तो की इथे खालच्या पातळीवर जोक मारू नको, जसे तू माझ्यावर मारतो, मी सहन करतोय, प्रत्येकजण सहन करणार नसन. तू जे इथं बोलतोय, हे जे तू टोमणे मारतोय, हे जे तू जोक मारतोय, हे समोरून सुद्धा खालची पातळी खाली जाऊ शकते, समोरचे सुद्धा तुला त्याच पद्धतीने उत्तर देऊ शकते. तर तेव्हापासून भाऊ प्रणित भाऊचं जे तोंड उतरलेलं आहे, तर ते आतापर्यंत त्याच्याकडून प्रॉपर शब्द कोणता दिसलाच नाही, म्हणजे शनिवारपासून रविवार पूर्ण गेला. परंतु ही संपूर्ण गोष्ट नॉर्मलच होती. तसं पाहिलं तर एकदमच चिडून वगैरे काही बोललेला नव्हता तो नक्कीच. त्यानंतर आपण जर बघितलं तर भाऊने एक अजून पॉईंट मांडला होता की तू म्हणतो की तानियासोबत, तानिया मित्तल हां, तानियासोबत तुझं बॉन्डिंग चांगलं आहे, तू म्हणतो की तानियासोबत मी पहिल्यापासून बोलत राहतो रेग्युलर, तर तू तिला नॉमिनेट का केलं? तू तिला प्रणित भाऊना नॉमिनेटसुद्धा केलं होतं, तर तू तिला नॉमिनेट का केलं? तर त्यावर जर बघितलं तर आपला प्रणित म्हणतो की मी तिच्यासोबत भरपूर गप्पा केल्या, मला आवडलं, पण मी तिच्यासोबत इंटरॅक्ट केलं तर मला तेव्हा कळालं की काही लूप हॉल्स आहेत, म्हणून मी नॉमिनेट केलं. पण आता हे स्टेटमेंट तर नक्कीच कोणाला पचणारं नव्हतं. हे आपण व्हिडिओ पण बनवला, हे 100% नाही की तू आठवडाभर तिचा सपोर्ट घेऊन, एक प्रकारे असंच म्हणूया की तिचा सपोर्ट घेऊन तू पूर्ण गावभर फिरतोय एक प्रकारे, आणि नंतर तुला असं वाटतं इंटरॅक्ट केल्यानंतर, इंटरॅक्ट काय शब्द आहे, आठवडाभर फिरतोच आहे ना, सोबतच राहतोय, काय ऑब्झर्व करणार आहे, काय गोष्टी करणार तू, आणि नंतरच तू म्हणतो की काही लूप हॉल्स दिसले. लूप हॉल्स तुझ्यात होते सुरुवातीलापासून, लूप हॉल्स तुझ्यात होते आणि तू त्याला नॉमिनेट केलं किंवा पूर्ण गोष्टी तिला म्हणतोय बोलतोय, तर ते नक्की चुकीचं त्याचं स्वतःचं होतं, हे 100% खरं आहे. आणि यात काही, आणि त्यापासूनच तेव्हापासूनच जर आपण पाहिलं तर तेव्हापासून दोघं जण बोलत नाहीये, प्रॉपर डिस्कशन झालेलं नाहीये. नक्कीच पुढं डिस्कशन होईल, परंतु त्या प्रकारे आता ती गोष्ट राहणार नाही. आणि सलमानने एक हिंट सुद्धा तानियाला दिलेली आहे की बघ, की तू ज्याच्याकडून गोष्ट ॲक्सेप्ट करत होती, संपूर्ण गोष्टी होत होत्या, त्यानेच तुला नॉमिनेट केलंय, तर नक्कीच तू वाचून राहा, संपूर्ण गोष्टी बघा. तर ही गोष्ट घडताना दिसली. कमेंट आपण पोल सुद्धा लावून देऊया. तर हा असा संपूर्ण आठवडा गेला. तर नक्कीच आपण पुढच्या वेळेस परत एकदा आठवड्याचा किंवा पर व्हिडिओ पण बनवणार आहोत याबाबत. कमेंट नाही आली. ओके, ऑल कमेंट केलं आहे. तर ठीक आहे, आजचा शॉर्टच व्हिडिओ राहणार, कारण एवढंच आपण बघितला नव्हता यावेळेसचा आठवडा. तर नक्कीच उद्या परत भेटूया एक वेगळ्या विषयावर.